आता सध्या सगळीकडेच लग्नाचा सीझन सुरू झाला आहे. आता लग्न म्हटलं की गाणं, बँडबाजा, वरात, घोडा, लगीनघाई हे सगळं येतच. आणि नवरदेव म्हटला की तो पांढरा शुभ्र घोडीवर आपल्या नवरीला घ्यायला येतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की नवरदेव घोडीवरच का येतो, घोड्यावर का नाही? आणि तेही पांढरं शुभ्र घोडीवरच का? तर चला आज आपण याविषयीच बोलणार आहोत. साधारण असं म्हटलं जातं की घोडा हा रागीट स्वभावाचा आहे, त्यामुळे कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय घोड्यावर सैर करणं प्रचंड कठीण असतं. त्याशिवाय घोडा हा चपळ असतो, त्यामुळे पूर्वी त्याचा उपयोग हा युद्धभूमीवर जास्त केला जायचा. पण लग्न सोहळा हा आनंदाचा सोहळा असल्याने तिथे रागीट, चपळ आणि शक्तिवान या गुणांचा काहीही उपयोग नाही. तर घोडी ही शांत स्वभावाची असते, त्यामुळे लग्न सोहळ्यात नवरदेव हा घोडीवरच बसून येतो. तर आता जाणून घेऊयात घोडीवरच बसण्यामागचं कारण काय. तर लग्नात नवरदेव घोडीवर बसतो आणि त्याचा अर्थ मुलगा नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी सज्ज आहे. वैवाहिक आयुष्याची जबाबदारी उचलण्यासाठी तो आता सक्षम झाला आहे हे सिद्ध करण्यासाठी नवरदेवाला घोडीवर बसवण्याची प्रथा आहे. तर तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की नवरदेव हा पांढऱ्याच घोडीवरून येतो. तर त्याचं कारण असं की पांढरा हा रंग एक शांततेचं प्रतीक आहे. शिवाय शुद्धता, प्रेम, उदारता, सौभाग्य आणि समृद्धीचं देखील पांढरा रंग प्रतीक आहे. हे गुण नव्या आयुष्याची सुरुवात करताना सकारात्मक ऊर्जा देतात आणि त्यामुळे नवरदेवाला बोल्यावर चढवताना पांढऱ्या रंगाच्या घोडीचा हा उपयोग केला जातो. जर तुम्हाला याविषयी अजून काही रंजक गोष्टी माहिती असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.